नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या kokankr Akshay या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो गावी आहे आणि आज रात्री मी जाणार आहे मुंबईला. तर मित्रांनो मुंबईला का जातोय? तर मित्रांनो बघायला गेलात तर गेले पाच सहा महिने झाले मी या चॅनलवरती एकही ब्लॉग अपलोड केलेला नाही आहे. तर मित्रांनो गेले पाच सहा महिने मी कुठे होतो? तर मित्रांनो मुंबईला होतो. माझं ॲक्सिडेंट झालं होतं, मला बोलता पण येत नव्हतं, त्यामुळे पाच सहा महिने मी ब्लॉग अपलोड करू शकलो नाही. तर मित्रांनो त्यासाठीच मी आज मुंबईला जाणार आहे आणि गेले पाच सहा महिने मी कुठे राहिलो, कोणत्या हॉस्पिटलला गेलो हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आज रात्री आम्ही जाणार आहे एस टी महामंडळ, आपली दाभोळ मुंबई सेंट्रल ही बस आहे. नऊ वाजता आपल्या पंचनदीला येते राणेवाडी स्टॉपला. तर आपण पटापट पॅकिंग करून घेऊया आणि निघणार आहे. मी आणि आई आम्ही आज दोघे जाणार आहोत. तर फायनली मित्रांनो निघून वगैरे रेडी झालो होता मी आणि आता वाजलेत आठ आणि नऊची आपली बस आहे. तर मी आणि आई दोघे पण रेडी झालो. एक बॅग घेतली आईनी आणि मी एक बॅग घेतली, सोबत जास्त का सामान घेतले नाही. आणि सोबत आपण हॉस्पिटलची एक फाईल घेतली आहे, चेकअपसाठी जाणार आहोत त्यासाठी. तर बस आधी इथे राणेवाडीला नऊ वाजता येईल, त्यानंतर दाभोळला जाईल, दाभोळ नंतर मग दापोलीत जाईल. तर निघून वगैरे रेडी झालो आपण, थोड्या वेळात निघणार आहोत.
दोन नंबर आहे का? मग?
मुंबईला आलो मित्रांनो, सकाळचे साडेपाच वाजले आणि आपल्याला हॉस्पिटलला नऊ वाजता जायचं आहे. तर आता जरा फ्रेश वगैरे होऊन घेऊया आणि नंतर आपण निघणार आहे इथून. मम्मी इथे बसले, चल बाहेरच जाऊया, बाहेरच असेल, बाहेर जाऊया, बाहेर असेल.
चहा प्यायला जाऊया मित्रांनो, थोडी सुस्ती उडल. तर चहा आतमध्ये कॅन्टीन तर नाही, तर बाहेर यायला बोलले. इतर चहावाला आहे. तर मित्रांनो, मी ज्यावेळेस पहिला आम्ही इथं आलो होतो म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यावेळेस आम्ही इथेच उतरलो होतो मुंबई सेंट्रलला. आणि या साईडला तिथे मागे चहा प्यायलो होतो आणि इथून आम्ही डायरेक्ट गेलो होतो केम हॉस्पिटलला. तर आता आपण मुंबई सेंट्रलला आहोत. इथं नायर डेंटलला आपल्याला जायचं आहे. एक नऊ वाजता हॉस्पिटल उघडतं ते. तर आता चहा वगैरे प्यायलोय, थोड्या वेळानं आम्ही निघू. जवळच आहे, चालत जाऊ शकतो आपण, इथे जवळच आहे स्टॉपच्या. इथून बसेस बाहेर पडतात आणि या साईडला जायचं आपल्याला, या लेफ्ट साईडला. आणि समोर सिग्नलवरनं राईट मारायचा आहे मित्रांनो. इथून जवळच आहे, एक ते दोन किलोमीटर आहे. बघूया किती वेळ लागतोय. विचारलं तर सांगितले की एक दोन किलोमीटर आहे. होय, तिकडे त्या साईडला आहे. एक किलोमीटर आहे मित्रांनो जवळजवळ आपल्या बस स्टँड पासनं. हा इथे मराठा मंदिर थिएटर आहे, सिनेमा हॉल, त्याच्या समोरच हॉस्पिटल आहे बघा. तर ऍक्च्युली जायला रस्ता त्या साईड नाही, लेफ्ट साईडने समोर जाऊन, कारण का या साईडला काम चालू आहे. हे बघा इथे सिग्नल आहे, इथून असे लेफ्ट मारायचा आहे. त्या साईडला nair hospital आहे, मेन nair hospital तिकडे आहे.
आणि हे मित्रांनो डेंटल हॉस्पिटल आहे नायरचं, किती मोठं आहे बघू शकता. आणि इकडे या साईडला कामसुद्धा चालू आहे. आणि हा रस्ता इकडे गेला, हा रेल्वे स्टेशनला इथून यायला. तर हे आहे मित्रांनो नायरचं डेंटल हॉस्पिटल, इकडे बघू शकता. तर सध्या ओपन झालेलं नाही, नऊ वाजता ओपन होईल, साडेआठ वाजता आतमध्ये घेतात. ही नवीन बिल्डिंग आहे मित्रांनो आणि ती त्या साईडला दिसते ती जुनी बिल्डिंग आहे मित्रांनो. इथे ॲडमिट करतात पेशंटला, वॉर्ड वगैरे चालू केले आहे तिकडे. आणि त्या साईडला ट्रीटमेंट वगैरे होते जुन्या बिल्डिंगला, इथे अजून काय चालू केलेलं नाही. आणि वरती कॉलेज आहे मित्रांनो. ही नवीन बिल्डिंग आहे ती दहा ते अकरा माल्याची आहे. तर मित्रांनो चेकअप वगैरे करून झालेलं आहे. आतमध्ये हॉस्पिटलमध्ये शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे शूट करून दिलं नाही. तर आता जातो मी मामाकडे. तर नॉर्मल एक्सरे वगैरे काढले, ऑपरेशननंतर माझं माउथ ओपनिंग कसं होतं हे चेक केलं, फोटोज वगैरे पण काढले. तर मित्रांनो आता मी आहे मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला आणि इथून जाणार आहे मी अंधेरीला मामाकडे. गेले पाच महिने मी तिकडेच होतो, तर तेच जाणार आहे. तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि ही व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.